कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने वसतिगृह बांधायचं ठरवलं. गावोगावी जायचं, द्या हो, गोरगरिबांच्या मुलासाठी मी वसतिगृह बांधतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक वसतिगृह उभारतोय, मला द्या हो, मदत करा. या गावात जायचं, त्या गावात जायचं. एका श्रीमंत व्यक्तीला, शेटजीला कळालं, कर्मवीर भाऊराव पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक वसतिगृह उभा करतायत गोरगरिबांच्या पोरांसाठी, आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून श्रीमंत व्यक्तीने बोलवून घेतलं कर्मराव भाऊराव पाटलांना. कर्मवीर भाऊराव पाटील त्या श्रीमंत व्यक्तीच्या घरी गेले. काय हो भाऊराव, आम्हाला कळालंय तुम्ही गोरगरिबांच्या मुलांसाठी वसतिगृह उभारताय, खूप तुम्ही समाजासाठी केलंय हो, म्हणूनच मला इच्छा आहे तुम्हाला काहीतरी मदत करायची. कर्मवीर भाऊराव पाटलांना आनंद वाटला. काय हो, खरंच तुम्ही मला मदत करताय, किती मदत करताय, बोला ना, सांगा ना, सांगा ना. सांगितलं त्या श्रीमंत व्यक्तीने, ओ भाऊराव, 1 लाख रुपयाची देणगी मी तुमच्या वसतिगृहासाठी देतोय. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. काय हो, काय हो, 1 लाख रुपये, मी सत्य ऐकतोय ना? हा, 1 लाख रुपयाची देणगी मी तुमच्यासाठी करणार आहे, तुमच्या वसतिगृहासाठी. आनंद वाटला. काय हो, कसे तुमचं उपकार फेडू मला कळत नाही. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतायत, अहो माझ्या चामड्याचे जोडे करून जरी तुमच्या पायात घातले ना तरी तुमचे उपकार फेटणार नाही. गोरगरिबांच्या मुलांसाठी बांधलेल्या वसतिगृहासाठी तुम्ही एक बांधत असलेल्या वसतिगृहासाठी तुम्ही 1 लाख रुपये देणगी देताय. अहो काय करू तुमच्यासाठी, काय करू, काय करू? श्रीमंत व्यक्तीने सांगितलं, माझ्यासाठी काहीच करू नका, फक्त माझी एक आट आहे, मी 1 लाख रुपये द्यायला तयार आहे. माझी एक आट आहे, तुम्ही जे वसतिगृहाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देणार आहेत तेवढं नाव काढा आणि त्याच्या जागेवर माझं नाव लावा, मी 1 लाख रुपये देणगी तुम्हाला देतो. हे शब्द ऐकल्या ऐकल्या मुठे आवडल्या गेल्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या. ओय शेटजी, तुम्ही मोठे असाल तुमच्या घरचे, नकोय मला तुमची देणगी, नकोय मला तुमचे 1 लाख रुपये. ऐका, वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलील, पण एकदा दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराज.